नमस्कार, मी bhimrao kadale Patil. आपण बघताय BKP 24 Marathi. आज आपण चर्चा घेऊन आलोय म्हणजे पुण्यामध्ये <clears throat> गळ्यात दोरखंड घालून बंडू आंदेकराला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पोलीस निवडणूक कार्यालयामध्ये घेऊन आले. बेंबीच्या देठापासनं आरडाओरडा करत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले, तरी देखील अर्धवट उमेदवारी अर्ज दाखल केला आणि पुन्हा सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येणार आहे. राजकारणामध्ये हे जे गुन्हेगारीकरण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं गेलेलं आहे, या सगळ्या गोष्टीला हे आमच्या देशाचे राजकारणीच कसे जबाबदार आहेत ते बघा. नानापेठेतलं, पुण्याच्या नानापेठेमध्ये जी दहशत, गुन्हेगारी, गुंडगिरी जी सुरू आहे त्या गुन्हेगारीचा अंत काय होता होईना. पुणे पोलिसांनी किती जरी कारवाया केल्या, अख्खं कुटुंब जेलमध्ये टाकले, खंडणीमध्ये असेल किंवा खून प्रकरणामध्ये असेल, तरी देखील पुण्यातल्या टोळ्यांच्या गुन्हेगारी कारवाया मात्र थांबताना आपल्याला दिसत नाहीत. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी कोर्टाने सशस्त्र परवानगी दिली निवडणूक लढवण्यासाठी आणि <clears throat> उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी गुंड बंडू आंदेकर याला पोलिसांनी गळ्यात दोरखंड घालून पॅक बांधून निवडणूक कार्यालयापर्यंत घेऊन आले. <clears throat> Bandu Andekar हा पुणे महानगरपालिकेमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शनिवारी दाखल झाला. बंडू आंदेकर हा आंदेकर टोळीचा प्रमुख आहे आणि पुण्यातल्या भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी आला. तो प्रभाग क्रमांक 24 मधून निवडणूक लढणार आहे. आयुष कोमकर हत्याकांड प्रकरणामध्ये तो सध्या येरवडा कारागृहामध्ये आहे. पोलिसांनी बेड्यामध्ये जखडून गळ्याला दोरखंड बांधून आणलं होतं. त्यानंतर मात्र आंदेकर यांनी जोर जोर अशा मोठ्या आवाजामध्ये घोषणा दिल्या गेल्या, बघा लोकशाहीमध्ये मला कसं बांधून आणलं गेलेलं आहे, आंदेकरांना मत म्हणजे विकासाला मत, अशा आशयाच्या घोषणा देखील देण्यात आल्या. परंतु उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आल्यानंतर मात्र तो उमेदवारी अर्ज अर्धवट असल्यामुळं <clears throat> तो अर्ज दाखल करता आलेला नाही. त्यानंतर बघा, बंडू आंदेकर हा न्यायालयीन कोठडीत आहे आयुष कोमकर हत्याकांड प्रकरणात. आता विशेष न्यायालयाने बंडू आंदेकर सह म्हणजे आंदेकर कुटुंबातल्याच लक्ष्मी उदयकांत आंदेकर, सोनाली वनराज आंदेकर यांना महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सशर्त म्हणजे बिनशर्त अशी परवानगी दिली. या परवानगीमध्ये असं म्हटलेलं आहे की कुठंही भाषणबाजी करायची नाही, घोषणाबाजी करायची नाही, अशा पद्धतीचं न्यायालयाने स्पष्ट असे आदेश दिलेले आहे. परंतु बंडू आंदेकर हे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी येत असताना म्हणजे एंट्री घेत असताना नेकी का काम आंदेकर का नाम अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या गेल्या. बघा बघा मला लोकशाहीमध्ये कसं आणलं गेलंय, आंदेकराला मत म्हणजेच विकासाला मत, मी उमेदवार आहे दरोडेखोर नाही, वनराज आंदेकर जिंदाबाद अशा घोषणा देत कार्यालयात बंडू आंदेकरानं प्रवेश केला. लक्ष्मी उदयकांत आंदेकर तसंच सोनाली वनराज आंदेकर हेही शनिवारी पोलीस बंदोबस्तात उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आले. परंतु उमेदवारी अर्ज हा अर्धवट असल्याने त्यांना उमेदवारी अर्ज भरता आला नाही आणि ते भरू शकलेले नाही. निवडणूक निर्णय अधिकारी कल्याण पांढरे यांनी सांगितलं की हा उमेदवारी अर्ज अर्धवट आहे, त्याच्यामुळं तो स्वीकारला जाणार नाही. आता यानंतर मात्र कोमकर कुटुंब जे आहे, आनंदकर कोमकर यांनी मात्र सगळ्या राजकीय पक्षांना आवाहन केलेलं आहे की आंदेकर कुटुंब हे आयुष कोमकर हत्याकांडातील आरोपी आहे आणि या आरोपींना कुठल्याही राजकीय पक्षाने उमेदवारी देऊ नये अशी भावनिक साथ तशीच विनंती सगळ्या राजकीय पक्षांना केलेली आहे. आता हे जरी विनंती केलेली असली <clears throat> तरी त्यांनी जो पक्ष उमेदवारी देईल त्यांच्या कार्यालयाच्या समोर आंदोलन केलं जाईल असं देखील सांगितलेलं आहे. त्यावर तसंच त्यांनी पुढं असंही म्हटलेलं होतं की या आंदेकर कुटुंबियांनी आमचं आयुष्य उद्ध्वस्त केले, आमचा आयुष याचं जीवन यांनी संपवलेलं आहे, त्यामुळं <clears throat> या कुटुंबाला कुणीही उमेदवारी <clears throat> देऊ नये असं सांगितलं गेलेलं आहे. आता ह्या लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर यांच्यावरती 5 कोटी 40 लाख रुपये खंडणी घेतलेल्याचा आरोप आहे आणि त्या देखील या खंडणी प्रकरणी जेलमध्ये आहेत. परंतु <clears throat> या दोघींना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या गटानं मात्र उमेदवारी दिलेली आहे. अजित पवारांच्या गटाचं असं मत आहे की बाबा ह्या जरी जेलमध्ये असल्या तरी त्यांच्यावर फक्त तो आरोप ठेवलेला आहे, या गुन्हेगार नाहीत, <clears throat> त्यामुळं त्यांना उमेदवारी दिली असं स्पष्ट संकेत अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं सांगितलेलं आहे. आता हे पुण्यातल्या प्रभाग क्रमांक 22, 23 आणि 24 मधून हे आंदेकर कुटुंब निवडणूक लढवणार आहे. तर मित्रांनो, पुण्यामधली ही दहशतगिरी म्हणजे 1970च्या दशकापासून पुण्याच्या नानापेठ पासून जी दहशत, गुन्हेगारी, गुंडशाही आणि गुन्हेगारी टोळ्यांचा जो उदय झाला तेव्हापासून पुण्यामध्ये नानापेठचं वर्चस्व हे कायमस्वरूपी राहिलेलं आहे. म्हणजे जे काय टोळ्या तयार झाल्या, जे काही गुन्हेगार तयार झाले, हे मात्र नानापेठेतूनच सगळे गुन्हेगार आणि टोळ्या तयार झाल्या असं चित्र आपल्याला दिसतंय. एकेकाळी पुण्यावर ते वर्चस्व असलेल्या आंदेकर टोळी आणि माळवतकर टोळींचा आपण इतिहास पाहिलेला आहे. प्रमोद माळवतकर हा आंदेकर टोळीमध्ये सक्रिय असा होता. त्यानंतर त्याने फुटून स्वतःची टोळी निर्माण केली होती. पोलिसांच्या चकमकीमध्ये त्याचा खात्मा झाला. त्यानंतर मात्र आंदेकर टोळी हीच एकमेव पुण्यात राहिली होती. आता त्यानंतर पुण्यामध्ये जवळपास 12 ते 13 मोठ्या टोळ्या ह्या सक्रिय झालेल्या आहेत त्या आणि 70 ते 80 टोळ्या ह्या छोट्या मोठ्या तयार झालेल्या आहेत. म्हणजे गुन्हेगारीकरण हे जसं शहर झपाट्यानं वाढत गेलं असंच गुन्हेगारीकरण सुद्धा पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढत गेलं. ते आजवर गुन्हेगारीकरण काय थांबलेलं आपल्याला दिसलेलं नाही. <clears throat> जसं की काही गँगवॉर म्हणजे काही गुंड तर देश सोडून दुसऱ्या देशामध्ये सुद्धा पळून गेलेले आहेत. म्हणजे अनेकांचं आपण उदाहरण पाहिलं. त्यातच आंदेकर गँग ही आता पुन्हा म्हणजे वनराज आंदेकर याची हत्या झाल्यानंतर पुन्हा त्या गँगनं आयुष कोमकर याची सुद्धा हत्या घडवून आणली. आयुष कोमकर याची हत्या झाल्यानंतर मात्र अख्खं कुटुंब हे या नाही त्या कारणाने जेलमध्ये बसलेलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी आंदेकर कुटुंबाची सगळी बँक खाती सील केलेली आहेत. तसंच बेकायदेशीर कुठं काय काय जे असेल ते सगळं पाडकाम केलेलं आहे महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनानं. परंतु पोलीस प्रशासन गुन्हेगारांवरती वचक का निर्माण करू शकत नाही हाच मोठा सगळ्यात खेळ आहे की पोलीस कुठंतरी कमी पडतायत असं काहीसं चित्र आपल्याला दिसतंय. आता राजकारणामध्ये जर गुन्हेगारीकरण वाढत गेलं तर सर्वसामान्य माणसांनी न्याय कोणाकडे मागायचा अशीच काहीशी स्थिती राजकारण्यांची निर्माण झालेली आहे. म्हणजे कुठल्या पक्षामध्ये गेलं आपण, कुठंही गेलं तर तिथं हे दहशत, दादागिरी, गुंडगिरी करणारीच लोक सगळी पक्षापक्षांमध्ये येऊन बसलेली आहेत आणि त्यांची दादागिरी मात्र काही संपता संपेना असं आपल्याला कुठंतरी चित्र दिसतंय मित्रांनो.
तर बघा, आता सोमवारी पण पुन्हा गुंड आंदेकर म्हणजे प्रभाग क्रमांक 22, 23 आणि 24 यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आंदेकर कुटुंब हे येताना आपल्याला दिसणार आहे. आणि त्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मात्र कोर्टानं सुद्धा सशर्त अशी परवानगी दिलेली आहे. म्हणजे या राज्यामध्ये आणि देशामध्ये सध्या काय सुरू आहे हे आपल्या लक्षात येतेच. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील, BKP 24 Marathi, Indapur, Pune.